उभा राहिलेला स्वर्गीय चंद्रकांत शिवाजी पाटील उर्फ चंदू बापू यांच्या अर्धपुत्री पुत्राच्या अनावरांच्या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून ज्यांच्या शुभ हस्ते हा अनावरण सोहळा पार पडला त्या लोकसभेतील राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्या आमचे सहकारी खासदार मान्य सुप्रियताई सुळे मंचावरच असलेले राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष मान्य जयंतरावजी पाटील साहेब मंचावर उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्या मातृतुल्य लोकप्रिय आमदार मान्य आमदार सुमंताईजी पाटील आपले मित्र आपल्या सर्वांचे नेते मान्य रोहित दादा उपस्थित मंचावर उपस्थित असलेले संस्थेचे उपाध्यक्ष ज्येष्ठ नेते माधुरा काका पोळ देवराजी दादा पाटील जिल्ह्याचे राष्ट्रवादी अध्यक्ष शंकर दादा विश्वास तात्या सगळे वैनी सर्व मंचावर उपस्थित असलेले मान्यवर बाळासाहेब बापू सुरेश भाऊ व तासगाव तालुक्यातल्या आणि आसपासच्या परिसरातले आलेले सर्व प्रमुख नेते ह्या सावळच्या पाटील कु कुटुंबियाचे सागर आणि त्यांच्यासोबत त्यांचे सर्व कुटुंबीय त्या कार्यक्रमासाठी चंदूबापूंवर प्रेम करणारे तासगाव तालुक्यातलंच नव्हे तर जिल्ह्याभरातून त्यांच्या सोबत काम केलेले त्यांचे पै पाहुणे संबंधित सर्व बंधू भगिनी मित्र सर्वात प्रथम तर आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो की कार्यक्रमात थोडा बदल घडून मी आधीच बोलालो उठलेलो आहे त्याचं कारण की पुढच्या कार्यक्रमाला दिल्लीला जायचं असल्यानं खपून जाते दिल्लीच्या कार्यक्रमात जायचं असल्यामुळे लवकर उठलो साहेब आता तुम्ही सगळ्यांनी पाठवले दिल्लीला जर खूप प्रेमाने त्यामुळे जावं लागणार तर आमच्या आम्हाला शेवटी का असणार दिल्लीला जायला संधी मिळाली त्या संधी मागे ह्या तासगावकरांचे आणि खास करून अंजनीकरांचे खूप मोठा साधन आणि रोहितदादा ज्या कमी वयात त्यांनी जी जबाबदारी पेरली मी प्रत्येक ठिकाण सांगत होतो की अंजनीकर हे पद्माळकरांच्या मदतीला प्रत्येक वेळ धावून येतात पण आता आबा नाही आहेत आणि आबांच्या पश्चात ही जबाबदारी एवढ्या तरुण वयात रोहितदादांवर पडली आणि त्यांनी ऑफिशली सांगता येत नाही तुम्ही अध्यक्ष असल्यामुळे कारण तुमचे आदेश होते महाविकास आघाडीचं काम केलं पाहिजे मात्र रोहितदादांनी अगदी काटेकोरपणे राज्यभर महाविकास आघाडीचं चांगलं काम केलं आणि त्या व्यापात तुम्ही त्यांना गुंतवून ठेवल्यामुळे त्यांना ह्या ठिकाणी येता आलं नाही आणि त्यातनंच एक चांगला निर्णय ह्या तालुक्याने ह्या ठिकाणी घेतला आणि मला एक संधी दिली आहे त्यामुळे त्या ते दिल्लीच्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी मला जावं लागत आहे पण ज्या पद्धतीनं रोहितदादांवर एका कमी वयात तरुणपणी जबाबदारी आली त्याच पद्धतीनं चंदूबापूसुद्धा सुद्धा आपल्यातनं अत्यंत अचानकपणे अनपेक्षितपणे आपल्यातनं निघून गेले आणि तीच परिस्थिती ही सागर आणि त्यांच्या कुटुंबियांवर आलेली आणि त्या परिस्थितीत सागरनी सुद्धा अति कमी वयात एक खूप चांगली जबाबदारी बापूंनी उभं केलेले जे संस्था आहेत बापूंनी जी लोकं गोळा केली त्या लोकांना एकत्रित करून पुढे काम करण्याचं कामसुद्धा सागर खूप प्रामाणिकपणे करतो हे बघून निश्चितच त्याचं कौतुक करण्यासारखं वाटते आज ठिकाणी बापूंच्या कुत्र्याचा अनोर करत असताना बापूजी छव्वीस डोळ्यासमोर येते अत्यंत कष्टानं गावातच नव्हे तर तालुक्यात तालुक्या बाहेरी आपलं त्यांनी नाव कमवलं सावळस गावात ता राजकारण असं ताई आपल्याला माहीत नसेल तर सावळस गावचं राजकारण करणं सोपं नसतं बारा बलुतेदार गाव आहे गट तट भरपूर असतात आणि अशा परिस्थितीत बापूंनी ह्या गावातून पंचायत समिती सदस्य सभापतीपद पर जिल्हा परिषद सदस्य वेगवेगळे वेग पदावर त्यांनी ह्या ठिकाणी जे काम केलं आणि काम करत असताना तालुक्याच्या आणि ह्या परिसरातल्या लोक गरीब लोकांसाठी पदपुरवठा निर्माण करण्यासाठी सिद्धेश्वर संस्था असेल सिद्धेश्वर विकास सोसायटी असेल ह्या वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी गोरगरीबांना साथ द्यायचं एक खूप प्रामाणिक प्रयत्न केला आणि म्हणून आज त्यांना जाऊन जवळजवळ पाच वर्ष होऊन जाऊन सुद्धा आज त्यांचा पुतळा अनावरण होतोय म्हटल्यावर एवढ्या मोठ्या संख्येनं ह्या ठिकाणी लोक जमतात हे निश्चितच त्यांनी केलेल्या कार्याचा एक ह्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी पाहायला मिळण्यासारखं उदाहरण आहे आणि म्हणून बापूंनी प्रत्येक निवडणुकीत वसंतदादा कुटुंबियाच्या प्रत्येक निवडणुकीत चंदू बापूंनी ह्या परिसरातील जबाबदारी चांगल्या पद्धतीने घेतली होती बापूंच्या जानाने खूप मोठी पोकळी ह्या तालुक्यात ह्या परिसरात निर्माण झाली आम्हालाही सुद्धा बापूंच्या जानाने खूप मोठं दुःख झालं आमचंही नुकसान झालं मात्र कुठेतरी हे सगळे कुटुंबीय परत एकत्र आले आणि आज लोकांच्या लोकसेवेसाठी काम करताना दिसते खूप मोठी जबाबदारी आहे बापूंच्या पुढे बापूंचा वारसा पुढे यायची पण तो वारसा समर्थपणे चालवण्याचा प्रामाणिक प्रयत्न होत असताना एक आनंद वाटतो आणि म्हणून हा पुतळा इथं तर ह्या ठिकाणी उभा राहिल्यावर ह्या पुतळ्याकडनं सर्व सावळसकरांनी आणि आसपासच्या परिसरातील सगळ्या लोकांनी सुद्धा एक चांगलं त्यातनं प्रेरणा घ्यावी बापूंसारखा कष्टकरी व्यक्ती आपल्या कामातून आर आबांवर छाप पाडू शकला प्रकाश बापूंवर छाप पाडू शकला दादा असतील मदन भाऊ असतील या सगळ्यांवर त्यांचे कामाची छाप पा पाडल्यामुळे त्यांनाही राजकारणात चांगल्या संध्या मिळत गेल्या आणि म्हणून चांगलंपणे लोकांची कामात राहणं लोकांची अडीअडचणी समजणं आणि त्या लोकांसाठी जीवाभावाचं त्यांच्यावर प्रेम करून त्यांच्यासाठी कुठल्याही स्तरावर जाऊन त्यांचं काम कसं होईल हे पाहणं ही खूप मोठी जबाबदारी आज बापू नंतर तुम्हा आमच्या सगळ्यांना आपल्या अंगावर घ्यावी लागणार आहे ह्या मतदारसंघात आता काही दिवसात निवडणूक आहेत आणि ह्या ठिकाणी साहेब निश्चितपणे तुमच्या पक्षाचा प्रामाणिकपणे सगळ्यांनी काम करून आमदार रोहितदादांच्या रूपात आपण ह्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे वसंतदादा कुटुंबीय ह्यांनी रोहितदादांना सुमन वहिनींना शब्द दिलेला आहे की ह्या वेळेला रोहितदादा तुमच्या मागे मी एकटाच नाही पूर्ण वसंतदादा कुटुंबीय आमच्या घरातला प्रत्येक व्यक्ती वसंतदादांच्या विचाराचा प्रत्येक व्यक्ती हा था, ठामपणे खंबीरपणे दादांच्या पाठीशी उभा राहणार रोहितदादा तुम्ही काही काळजी करू नका टेन्शन घेऊ नका राजकारण चालत राहणार काही गोष्टी होत राहणार मात्र या ठिकाणी तासगाव कौटुंबिका मतदारसंघातून परत आम्ही स्पष्ट करतो आणि म्हणतील मतदारसंघ बोललेच नाहीत कोणते म्हणाल नको या मतदारसंघातनं तासगाव कोठ्या मतदारसंघातनं रोहित दादांच्या रूपानं एक लोकांसाठी झटणारा आपलंसं वाटणारा आपला मुलगा म्हणून आपला भाऊ म्हणून आपला धाकटा भाऊ म्हणून काम करणारा एक चांगला आमदार तुम्हा सर्वांना द्यायची इच्छा की स्वतः शरद पवार साहेबांनी आपल्या मागच्या भाषणात बोलून दाखवलेली आहे तुम्ही सर्वांनी ही जबाबदारी घ्यायची आहे की सागर असेल रोहितदादा असतील ज्या तरुण पिढीला ह्या ठिकाणी त्यांचे वडील लवकर गेल्यामुळे खूप मोठ्या अडचणी आल्या आणि ते काम करतात त्या सगळ्यांच्या पाठीशी आपण राहायचं आहे पुन्हा एकदा हा उद्घाटन सोहळ्यासाठी तुम्ही आम्हाला बोलवलं आमचा मान सन्मान केलात ह्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि लवकर जात असल्यामुळे आपल्या सर्वांची पुन्हा एकदा क्षमा एक मागून थांबतो नवस